नमस्कार प्रेक्षकांनो, कसे आहात सगळे? चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर पटकन करून घ्या, म्हणजे सिरियलचे अपडेट्स तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील. मित्रांनो, ठरलं तर मगचा आजचा भाग धमाकेदार आहे, कारण आता बघा प्रिया आणि नागराज मिळून एक प्लॅन बनवतात अर्जुन आणि सायली बिझनेस एक्सपोला न पोचावे म्हणून, आणि आता तो प्लॅन त्यांच्यावरच फेल पडणार आहे. बघूया कसं काय झालं ते. आजचा भाग सुरू होतो. आता ही प्रिया विचार करत बसली असते की या महिपतला म्हणायला काय जाते, म्हणे अर्जुनला एक्सपोला जाण्यापासून अडव. अरे याच्या काय बापाचं जातं काय म्हणायला, कसं अडवू आता मी त्या दोघांना, असं आता ही प्रिया विचार करू लागते. तितक्यात बघा आता सायली आणि अर्जुन खाली हॉलमध्ये असतात, ते बाहेर जात असतात, तर हिचं लक्ष आता प्रियाचं जातं त्या दोघांकडे. आणि आता ही प्रिया विचार करू लागते की हे दोघे इतक्या उशिराचे बाहेर कुठे निघालेत, आणि ही यांचा पाठलाग करू लागते. तर आता बघा अर्जुन आणि सायली छान गार्डनमध्ये आलेली असतात. आता सायलीच अर्जुनला तिथे घेऊन आलेली असते. आता अर्जुन विचारतो सायलीला, अगं एवढ्या रात्री इथे काय करायचं? तर आता सायली म्हणते गवतावरून चालायचं. आणि आता सायली अर्जुनला म्हणते काढा काढा चपला काढा पटकन. तर आता अर्जुन म्हणतो नाही नाही, मी चपला काढणार नाही आणि तू सुद्धा काढू नकोस, अगं लागेल काहीतरी पायाला. तर आता सायली म्हणते अहो लागायलाच हवा, गवताचा थंडा स्पर्श आपल्या पायाला लागायलाच हवा, काढा बरं चपला. तर आता त्यावर अर्जुन म्हणतो की नाही, मी चप्पल काढणार नाही आणि तुला पण सांगतो तू पण चप्पल घालून ठेव. त्यावर आता सायली म्हणते अहो असं काय करताय तुम्ही. पुढे आता सायली म्हणते की बरं ठीक आहे, तुम्हाला मोकळा श्वास तर घेता येतो ना, मस्त थंड हवा सुटली आहे आणि नशिबाने पाऊस पण नाही आहे. त्यावर आता अर्जुन म्हणतो की येस. त्यावर आता सायली म्हणते आपण जरा थंड हवेत फिरलो तर आपल्याला झोप पण लागेल. अर्जुनसुद्धा आता त्यावर हो म्हणतो. आणि आता अर्जुन आपल्या जुन्या आठवणी सायलीला सांगू लागतो. आता अर्जुन म्हणतो की कॉलेजमध्ये असताना मी ब्रेक घेण्यासाठी लॉनमध्ये यायचो गवतावर चालायला. आणि पुढे अर्जुन सांगू लागतो आणि कधी कधी आम्ही मित्र मित्र तर गवतावर बसूनच अभ्यास करायचो. आता बघा प्रेक्षकांनो, ही प्रिया दाराच्या मागे लपली असते आणि अर्जुन आणि सायलीचं बोलणं ती ऐकत असते. आता पुढे अर्जुन सांगत असतो सायलीला, आणि म्हणजे काय गवतावर बसून केलेला अभ्यास आमच्या नीट लक्षात सुद्धा राहायचा. आता ही प्रिया मनात विचार करू लागते की हा मूर्ख अर्जुन सायलीशी अभ्यासाबद्दल काय बोलतोय, एक्सपोबद्दल बोलायला हवं ना, नाही म्हणजे तिथे जाण्यामागे तुमचा काय हेतू आहे हे तर कळायला हवं, हे काय सोडून तुम्ही भलतंच बोलताय, अशी ती मनात विचार करू लागते. इकडे आता सायली म्हणत असते अर्जुनला, निसर्गाच्या सानिध्यात बसून आपण अभ्यास केला तर तो तर नीट होणारच ना, आणि खरं तर निसर्ग अगदी आपल्याला भरभरून देत असतो, ते घ्यायला आपलेच हात कमी पडतात. त्यावर आता अर्जुन म्हणतो पण निसर्ग आजकाल दिसतोय कोणाला, दिसताय तर फक्त आकृती, एकतर घराच्या नाही तर मग ऑफिसच्या, आणि मग बाहेर जायचं असेल तर गाडीने, बाहेरचा वारा काय तो खायचाच नाही, डायरेक्ट AC on करायचा. त्यावर आता सायली म्हणते म्हणून तर असं निसर्गाच्या सानिध्यात यायचं असतं, आणि थंड हवा खाण्यासाठी काही थंड हव्याच्या ठिकाणी जावं लागतं असं काहीच नाही, छानपैकी गवतावर चाललं ना तरीही थंडच वाटतं. त्यावर आता अर्जुन मान डोलावत असतो आणि म्हणतो खरं आहे. आता बघा ही प्रिया विचार करू लागते की यांचं बोलणं ऐकणं काहीच अर्थ नाही आहे, इथे थांबून काही अर्थच नाही, आता यांना एक्सपोला जाण्यापासून थांबवण्यासाठी काहीतरी करायला हवं.
सायलीच्या आडव्या कोपऱ्यावर घाव घालायला हवा असं आता खुरापती अळीचं डोकं चालत असतं. आणि आता ही प्रिया पुढे विचार करू लागते की त्या अर्ध्या मेंदूवर तिला जर काही झालं ना तर ही सायली पळत पळत जाईल तिच्याजवळ. तो जो आयत्या बिड्यावर नागोबा डोलतोय ना त्याला कामाला लावायला हवं असं म्हणत आता प्रिया तिथून निघते आणि नागराजला कॉल करते. बघा आता इकडे सायली म्हणते अर्जुनला, पण काय फायदा, तुमच्या पायाला तर गवताचा स्पर्श होतच नाही आहे, काढा बघू त्या चपला. तर आता अर्जुन म्हणतो अगं नाही, हे बघ सायली, मला चपलांशिवाय चालायची सवय नाही आहे. आता सायली म्हणते अहो हे काय करताय तुम्ही, काढा ना त्या चपला, चाला ना या अनवाणी गवतावर. तर आता अर्जुन हट्ट धरून बसला असतो आणि तो नाहीच म्हणतो. तर आता सायली म्हणते आता तर मी अजिबात ऐकणार नाही, हां काढा बघू त्या चपला. आता सायली चिडली असते. अर्जुन म्हणतो की नाही बा, मला नाही काढायच्या चपला. मग आता सायली म्हणते तुम्ही असं का करताय हो, चाला ना बिना चपलाच्या गवतावर, किती छान थंड वाटतं बघा. तर आता अर्जुन म्हणतो की चप्पल घालून चाललं तर काय प्रॉब्लेम आहे. तर बघा आता सायली म्हणते की बरं ठीक आहे, नाही म्हणजे आता तुमच्या ऑफिसचे बूट पण आणून देऊ का, नाही म्हणजे मोजे पण घाला आणि मग चला ना गवतावर. आता बघा सायली चिडली असते. तर अर्जुन म्हणतो की अरे बायको चिडली आहे, बापरे हे मला अफोर्ड होणार नाही. आणि आता अर्जुन लगेच आपल्या पायातला चपला बाहेर काढून टाकतो आणि आता तो अर्जुन म्हणतो सायलीला, बायको घे काढली हा चप्पल. आता सायली स्माईल करते. इकडे बघा आता सीन शिफ्ट होतो, म्हणजे आता प्रिया एका कोपऱ्यात आली आहे आणि ती नागराजला आता फोन करत असते. तर आता नागराज हिचे दोन फोन कट करत असतो. जेव्हा पहिला फोन ही प्रिया त्याला करत असते तर हा म्हणतो की काय नवऱ्याच्या बाजूला नीट काय झोप लागत नाही का हिला, आणि तो फोन असा कट करून देतो. त्यावर आता ही प्रिया विचार करू लागते आणि परत दुसरा कॉल करते. आणि त्यानंतर नागराज म्हणतो की अरे काय वैताग आहे हिचा, कधीही फोन करते, आणि परत तो दुसरा फोन या प्रियाचा कट करून टाकतो. आता बघा प्रेक्षकांनो, प्रिया तिसरा कॉल करते या नागराजला आणि आता नागराज वैतागतच या प्रियाचा फोन घेतो आणि म्हणतो ये हिच्या तर ए काय चाललंय गं तुझं, काही काळवेळ आहे की नाही तुला, या एवढ्या रात्रीचा कशाला फोन केला मला. तर आता प्रिया म्हणते का रात्रीच्या वेळेला अमेरिकेच्या अध्यक्षांबरोबर का राजकारणावर चर्चा करायची असते का तुम्हाला, आ तंगड्या वर करून मोबाईलवरती गेम खेळत बसलाच असणार ना. तर आता हा नागराज आपले पाय लगेच खाली घेतो आणि आता प्रियाला म्हणतो तू कामाचं काय ते बोल ना. त्यावर आता प्रिया म्हणते काम माझं नाही आहे, महिपतचं आहे. पुढे आता प्रिया सांगू लागते की उद्या अर्जुन आणि सायली एका बिझनेस एक्सपोला जाणार आहे आणि पुढे ते सांगू लागते की आम्हाला संशय आहे की उद्या तिथे जाऊन ते काहीतरी वेडं वाकडं करतील, त्यामुळे त्यांना तिथे जाण्यापासून अडवायचं आहे. तर आता नागराज म्हणतो या प्रियाला मग अडव. तर आता ही प्रिया म्हणते काय सगळ्या जबाबदाऱ्या काय मी एकटीनेच घ्यायच्या का, आणि तुम्ही काय माझ्या मेहनतीवरच्या फक्त मलाई खायच्या. त्यावर आता नागराज म्हणतो ओ हॅलो, अर्जुनच्या घरात कोण राहतं, तू का मी, मी कसं अडवू त्याला, आणि इथे काय बसल्या बसल्या त्या अर्जुनला अडवायला माझ्या हाती काय रिमोट आहे की दाबलं बटन अडवलं अर्जुनला, दाबलं बटन अडवलं सायलीला. त्यावर आता ही प्रिया म्हणते की हो रिमोट कंट्रोलनेच अडवायचं आहे. आणि पुढे ही प्रिया म्हणते त्या रिमोट कंट्रोलचं नाव आहे प्रतिमा.
पुढे बघत राहा प्रेक्षकांनो. आता हा जो नागराज असतो हा आता प्रतिमाला आगीत ढकलणार असतो पुढे. तर बघा आता इकडे सीन शिफ्ट होतो. आता सायली म्हणत असते अर्जुनला, या इकडे गवतावर, असं नाही, डोळे बंद करा आणि एक एक पाऊल टाका, किती छान असं थंड वाटतं बघा. तर आता अर्जुन डोळे बंद करतो आणि सायली त्याला दिशा दाखवत असते आणि डायरेक्ट करत असते. सायली त्याचा हात पकडून चालते आणि सायली समोर समोर तर अर्जुन मागे मागे चालत असतो आणि छान असं बॅकग्राऊंडमध्ये म्युझिक सुरू असतं. आणि आता दोघेही खूप आनंदी असतात, अर्जुनला पण खूप छान वाटत असतं. तर बघा आता इकडे नागराज म्हणत असतो या प्रियाला, म्हणजे काय करायचं? त्यावर आता प्रिया म्हणते तुम्हाला ना सगळं एक्सप्लेन करावं लागतं. पुढे आता प्रिया सांगू लागते तिचा प्लॅन आणि म्हणते सायलीला कुठेही जाण्यापासून फक्त एकच व्यक्ती अडवू शकते, ते म्हणजे प्रतिमाचा आजारपण किंवा एखादा प्रतिमाचा अपघात वगैरे. आणि मग असं जर काही झालं ना तर सायली पळत प्रतिमाकडे येईल आणि तिथून निघूच शकणार नाही. आणि मग काय अर्जुनसुद्धा मग तिथे थांबणं भागच आहे ना. तर आता नागराज म्हणतो अच्छा अच्छा, म्हणजे मला असं काहीतरी करायचं आहे ज्याच्यामुळे प्रतिमा वहिनी आडवी होईल आणि मग अर्जुन आणि सायली तिची काळजी म्हणून घ्यायला इथे येतील आणि इथेच अडकतील, हे असंच ना. त्यावर आता ही प्रिया म्हणते कळलं बाबा एकदाचं यांना. तर आता नागराज म्हणतो काय बोलली? तर आता ही प्रिया म्हणते नाही नाही काही नाही, मी हे म्हणाले की चालवा डोकं चालवा जरा. तर आता नागराज म्हणतो हां बघतो बघतो, ठेव फोन. आणि फोन ठेवल्यावर आता हा नागराज विचार करू लागतो आणि म्हणतो एवढ्या रात्री मी प्रतिमा वहिनीचं काय करायला हवं की ज्यामुळे अर्जुन आणि सायली धावत पळत इथे येतील. आणि हा नागराज आता विचार करू लागतो. तर आता या प्रियाचं काम झालं असतं, त्यामुळे आता ती आपल्या रूममध्ये जाते. आणि इकडे बघा आता नागराजच्या डोक्यात काहीतरी आलेलं असतं. हा पहिले म्हणतो की ॲक्सिडेंट नाही नाही, इतक्या रात्री कसं करणार, काहीतरी असं केलं पाहिजे ज्याला वहिनी घाबरेल आणि तिला त्रास होईल. त्या दुसऱ्या क्षणी मग आता नागराजला आठवतं की आग लावायला पाहिजे. असं म्हणत आता हा नागराज उड्या मारू लागतो आणि म्हणतो सुमन गाढ झोपली नसेल अजून आणि येईल ती बोंबलत वहिनी वहिनी करत. त्यामुळे बघा आता हा नागराज त्या सुमनच्या दाराची कुंडी लावून घेतो बाहेरून आणि आपला प्लॅन एक्झिक्यूट करण्यासाठी आता हा नागराज बाहेर जातो. इकडे बघा आता सीन शिफ्ट होतो. प्रताप कोणासोबत तरी फोनवर बोलत असतो आणि म्हणतो की हो अरे हो त्या बिझनेस एक्सपोला येतोय ना तू, अरे हो खूप लिमिटेड इन्व्हिटेशन्स पाठवली आहे मला माहिती आहे, पण त्या इन्व्हायटीजच्या लिस्टमध्ये मी तुझं नाव वाचलं म्हणून तुला मी फोन केला. तर बघा इकडे दुसरीकडे कल्पना आपले कपाट उघडते आणि त्यातल्या साड्या काढते बाहेर आणि ती विचार करू लागते कोणती साडी घालू म्हणून. त्यानंतर बघा आता प्रताप म्हणतो की ठीक आहे ठेवतो मी फोन, नंतर बोलतो, ये मग उद्या भेटू. आता बघा या सगळ्या साड्यांकडे बघत प्रताप म्हणतो कल्पनाला, अगं कल्पना हे सगळं काय चाललंय तुझं, तू कपाट लावतीयस का? तर आता कल्पना म्हणते नाही हो. मग आता प्रताप म्हणतो अगं मग एवढ्या साड्या का काढल्यात तू बाहेर? तर आता कल्पना म्हणते अहो मी उद्याची तयारी करते, बरं मला सांगा मी बिझनेस एक्सपोला कोणती साडी नेसू? तर प्रताप म्हणतो अगं तू कुठलीही साडी नेस, तू सुंदरच दिसणार आहे. त्यावर आता कल्पना म्हणते काय हो, अहो नीट सांगा ना मला, अहो तुमचं नाव मोठ्या बिझनेसमॅनमध्ये काढलं जातं, मग मी तुम्हाला शोभायला नको का? तर प्रताप म्हणतो अगं ए मला काही अवॉर्ड नाही मिळणार आहे तिथे, आपल्याला फक्त तिथे अवॉर्ड म्हणजे बिझनेस एक्सपो अटेंड करण्याचं इन्व्हिटेशन आहे आणि त्यासाठीच आपल्याला तिथे जायचं आहे. त्यावर आता कल्पना म्हणते, अहो पण तुमचा मान आहे हा. नाही म्हणजे तिथे आणखीन पण मोठे बिझनेसमॅन असणार, पण तुमच्यासारखे आईवडिलांकडनं भांडवल न घेता स्वतःचा व्यवसाय उभा करणारे असे किती असतील हो? अरे त्यातले किती करप्टसुद्धा असतील, म्हणजे पैसे जोडून चोरून मोठे झालेले त्या महिपतसारखे. त्यावर आता प्रताप हसतो आणि म्हणतो ते खरंच आहे म्हणा. पुढे आता कल्पना म्हणते, आणि माहिती की नाही तिथल्या सगळ्या बिझनेसमॅनमधून माझा नवरा अगदी हिऱ्यासारखा उठून दिसणार आहे आणि तुमच्यासोबत उभं राहून माझी मानसुद्धा अशी ताट उभी होणार आहे. मग मी तुमच्यासारखी अशी उठून दिसायला नको का? त्यावर आता प्रतापसुद्धा म्हणतो म्हणजे. त्यावर आता इकडे पुढे कल्पना विचारू लागते, बरं मग मला आता हे सांगा मी कोणती साडी नेसू, ही साडी नेसू का ही साडी नेसू? त्यावर आता प्रताप एक साडी सिलेक्ट करतो आणि सांगतो की ही साडी नेस तू, खूप छान दिसेल तुला. त्यावर आता कल्पना म्हणते बरं चालेल. इकडे बघा आता नागराजने आग लावली आहे घराबाहेर. तो असा पालापाचोळा जमा करतो आणि त्यावर अशी आग लावतो आणि जोराजोराने कल्ला करू लागतो आणि म्हणतो, काय हो देसाई, रोज बोंब मारत असता ना आमच्या नावाने, कचरा जाळता म्हणून, हे बघा जाळून टाकला कचरा. हा सकाळी मी तुम्हाला म्हटलं होतं ना एक पान नाही ठेवणार, जाळून टाकणार म्हणून सगळं. आणि आता नागराज म्हणतो ही येत का नाही अजून? त्यावर आता अजून मोठ्या मोठ्याने तो ओरडू लागतो आणि म्हणतो अरे दिसत नाही आहे का तुम्हाला, अरे बघा बघा. तितक्या तिथे आता प्रतिमा येते आणि म्हणते भाऊजी अहो इतकं काय ओरडताय, काय झालंय काय? तर आता हा नागराज सांगू लागतो, ओ वहिनी ते देसाई रोज बोंब मारत असतात की आपला कचरा त्यांच्या अंगणात जातो म्हणून, मग बघा आता जाळून टाकलं मी. आता आग लागली म्हटल्यावर ते काही बोलू शकणार नाही. आता बघा प्रतिमा आगीकडे बघू लागते आणि ती खूप घाबरत असते आणि हा नागराज तिला भडकावत असतो की अशी आग लावली ना की सगळे जळून नष्ट होतील त्याच्यात, असं काहीतरी तो बडबड करत असतो. आणि आता प्रतिमाला सगळं जुनं काय ते आठवत असतं आणि प्रतिमा खूप घाबरत असते आणि मागे मागे जात असते. तर नागराज आधी मागे वळून बघतो, चेक करतो कोणी येत आहे का ते, आणि लगेच या प्रतिमाला धक्का देतो आगीमध्ये. आणि आता प्रतिमा खूप जोराजोराने ओरडू लागते आणि म्हणू लागते की मला जाळू नका, मला जाळू नका, आग. आणि तिला खूप मनस्ताप होत असतो या सगळ्या गोष्टींचा. तर आता हा नागराज ॲक्टिंग करू लागतो आणि म्हणतो वहिनी वहिनी काय होतंय तुला? तितक्यात तिथे आता रविराज येतो आणि आता तो प्रतिमाला शांत करण्याचा प्रयत्न करतो. आणि आता रविराज विचारू लागतो नागराजला, ए नागराज काय सुरू आहे हे सगळं? त्यावर आता नागराज म्हणतो अरे काही नाही दादा, मी पालापाचोळा जाळत होतो इथे आणि तितक्यात वहिनी आली आणि एकदम घाबरू लागली आगीला पाहून, मला कळलंच नाही काय झालं ते. आणि आता प्रतिमा ओरडू लागते आणि ती आता ओरडू ओरडू अस्वस्थ झाली असते आणि बेशुद्ध पडते. इकडे आता बघा सीन शिफ्ट होतो, प्रिया आपल्या रूममध्ये आली असते. तर अश्विन तिची वाट बघत बसलेला असतो अंधार करून आणि ती आल्याबरोबर अश्विन आता लाईट्स ऑन करतो. तर आता प्रिया म्हणते अश्विन तू अजून जागा? तर आता अश्विन म्हणतो कुठे होतीस? तर आता इकडे प्रिया म्हणते नाही मी इथेच होती बाहेर.
तू झोपला नाहीस का अजून? तर आता अश्विन म्हणतो की तुझा राग गेला की नाही हे बघायला जागी होतो म्हणून थांबलो होतो तुझी वाट बघत. एवढा रात्री बाहेर काय करत होतीस? तर आता ही प्रिया म्हणते अरे मी फोनवर बोलत होते रे नागराज काकांसोबत. तर आता अश्विन म्हणतो एवढ्या रात्री? त्यावर बघा आता ही प्रिया काहीतरी आठवते आणि आता ती खोटं खोटंच सांगते की खरं तर मी आईलाच फोन करणार होती की तिला गोळी घ्यायची असते ना, म्हणून म्हटलं की तिने गोळी घेतली आहे की नाही वेळेवर. मग नंतर वेळ बघितली आणि म्हटलं एव्हाना तर आई झोपली असेल म्हणून मग नागराज काकांना फोन केला. काय रे, एक जरी गोळी मिस झाली ना आईची तर ती विचित्रासारखी वागते. त्यावर आता अश्विन म्हणतो की नाही बरोबर आहे, म्हणजे प्रतिमा आत्या वेळेवर गोळ्या घेते की नाही हे आपण लक्षात ठेवायलाच हवं. पुढे आता बघा अश्विन विचारतो कुठल्या गोळ्या दिल्या आहेत तिला? तर आता ही प्रिया घाबरू लागते. अश्विन विचारतो की नाव काय त्या गोळ्यांचं? तर आता प्रिया म्हणते गोळ्यांचं नाव? तर अश्विन म्हणतो नाही, मला जस्ट चेक करायचं आहे की कुठले मेडिसिन दिलेत. नाही म्हणजे मी सायकॅट्रिस्ट जरी नसलो तरी गोळ्यांचं कुठलं कंपोजिशन दिलं आहे ते चेक करायचं होतं. तर आता ही प्रिया नाटकं करू लागते आठवण्याचं आणि म्हणते गोळ्यांचं नाव अरे मला नाही आठवत आहे. ते डॉक्टर श्रद्धा आहे ना, तिने ज्या गोळ्या लिहून दिल्या होत्या त्याच गोळ्या आहेत ह्या, दुसऱ्या काही नाही आहे. आणि ते प्रिस्क्रिप्शनसुद्धा आईच्याच घरी राहिलं आहे. तर आता अश्विन म्हणतो ठीक आहे ठीक आहे, हरकत नाही, नंतर बघूया, झोपायचं का? त्यावर आता अश्विन हो हो झोपू लागतो आणि प्रिया म्हणते हो हो. आणि त्यानंतर आता ही मनात म्हणते की किती कटकट करतो हा, मी या घरात नव्हते ना तेव्हा सगळे प्लॅन्स कसे निवांत करता यायचे, पण आता हे सगळे सुभेदार माझ्या डोक्यावर बसले असतात, मला श्वासही घेऊ देत नाही. तर इकडे आता सीन शिफ्ट होतो आणि प्रतिमा काही डोळेच उघडत नसते. तर आता रविराज प्रतिमाला आता बेडवरती लेटवतो आणि तिला म्हणतो ए प्रतिमा डोळे उघड उघड डोळे. तर नागराज म्हणतो दादा माझंच चुकलं, मला तिथे कचरा जाळायला नको होता, मला वाटलं होतं की वहिनी झोपली आहे म्हणून, आणि ती झोपली असेल त्यामुळे तिला आगीचा त्रास नाही होणार म्हणून मी तसं केलं, आणि सकाळी पाऊस पडतो ना रे. तर आता रविराज म्हणतो नाही नाही काही हरकत नाही, ठीक आहे ठीक आहे. आता रविराज परत परत म्हणत असतो ए प्रतिमा उठ ना, प्रतिमा उठ ना. तर प्रतिमा डोळेच नसते उघडत. तर तिकडे आता सुमन दार ठोकते आपला आणि म्हणते वहिनी अहो असं ते आता कल्ला करू लागते. तर आता नागराजच्या लक्षात येतं की आपण बाहेरून कुंडी लावली आहे म्हणून. तर रविराज म्हणतो सुमनला काय झालं? तर आता नागराज घाबरतो आणि म्हणतो मी बघून येतो, आणि पटकन तो जातो आणि दाराची कडी उघडतो. तर रविराज सांत्वना देत असतो आणि म्हणतो प्रतिमा तू आपल्या खोलीतच आहेस, घाबरू नको तू. तर बघा आता प्रतिमा सायली सायली असं म्हणू लागते आणि प्रतिमाचे डोळे बंदच असतात. तर बघा आता हा नागराज पटकन जातो आणि दाराची कुंडी उघडून देतो. तर आता सुमन म्हणते अहो काय हे, मी किती वेळची दार वाजवतीये, कडी कोणी लावली दाराला? तर आता नागराज म्हणतो कडी कोण लावणार आहे, अगं दार फिट्ट बसलं असेल, चल हे सगळं जाऊ दे, तिथे वहिनीची तब्येत बघ किती बिघडली, तिथे गोंधळ झालाय सगळा. तर आता सुमन म्हणते काय, आणि ती पटकन धावू लागते प्रतिमाच्या खोलीकडे. आता बघा इकडे रविराज म्हणत असतो प्रतिमाला सायलीला बोलवायचं आहे का, अगं सायलीला बोलवायचं आहे का?
तुला काय होतं? तितक्या तिथे सुमन येते आणि म्हणते काय झालं वहिनींना? तर आता रविराज म्हणतो की अगं काही नाही, नागराजने आहे ना बागेमध्ये कचरा जाळला. नेमकी प्रतिमा तिथे पोचली आणि घाबरली ना आग बघून. तर आता सुमन म्हणते नागराजला, अहो काय हो तुम्ही, तुम्हाला कचरा जाळायला कोणी सांगितलं होतं? वहिनीला आगीची किती भीती वाटते हे आपल्याला माहिती आहे ना. तर आता नागराज म्हणतो अगं सुमन मला माहिती आहे, पण तितक्या तिथे वहिनी मला वाटलंच नव्हतं. तर बघा आता प्रतिमा सायली सायली असंच करत असते. तर आता बघा रविराज म्हणतो आणि आता ही सायलीचं नाव घेतेय. तर नागराज आता मनात विचार करू लागतो की सायलीला एक्सपोला जाण्यापासून अडवण्यासाठी एवढा थाट घातला आणि आता वहिनीसुद्धा सायलीचंच नाव घेते, क्या बात आहे. आता सुमन सुचवते आणि रविराजला म्हणते भाऊजी आपण सायलीला बोलवून घ्यायला हवं, पण आता एवढ्या रात्री फोन कसं करणार ना. तर आता रविराज प्रतिमाची अवस्था बघतो. तर आता नागराजसुद्धा म्हणतो अरे याला काय अर्थ आहे, आता इमर्जन्सी आहे ना तर बोलून घ्यायचं, आणि झोपलीसुद्धा नसेल ती, कदाचित जागीच असणार. तर आता रविराज म्हणतो की हो हो मी अर्जुनला फोन करतो आणि सायली जरी झोपली असेल ना तरी तिला उठवायला सांगतो आणि ती यायला सांगतो. मी फोन करतो सायलीला, सायलीला फोन करतो असं म्हणत आता रविराज उठतो आणि अर्जुनला फोन करतो. अर्जुन म्हणत असतो सायलीला की खरंच खूप बरं वाटतंय आता. आणि तितक्यात आता रविराजचा अर्जुनला फोन येतो. आता सायली विचारते काय झालं, सगळं ठीक असेल ना? तर आता अर्जुन म्हणतो की बघतो काय झालं ते. आता अर्जुन म्हणतो की हॅलो सिनियर, काय झालं बोल. तर आता रविराज म्हणतो अरे अर्जुन, प्रतिमाची तब्येत खराब झाली आणि ती सारखं सायलीचं नाव घेते. तर आता अर्जुन म्हणतो की व्हॉट, काय झालं एक्झॅक्टली? तर आता रविराज म्हणतो की ते सगळं मी तुला इथं आल्यावरती सांगतो, तू प्लीज सायलीला घेऊन इथे येतो का, आणि झोपली असेल तर उठव तिला. तर आता अर्जुन म्हणतो नाही नाही ती जागीच आहे, येतो आम्ही. तर आता सायली विचारते काय झालं, खूप काळजीत असते सायली. तर आता अर्जुन म्हणतो प्रतिमा आत्याची तब्येत बिघडली आहे. तर आता सायली म्हणते वाटलंच मला. त्यानंतर आता अर्जुन म्हणतो सायलीला तू थांब इथेच, मी लगेच केस घेऊन येतो, तुझं नाव घेते ती. आता सायली काळजी करू लागते आणि लगेच देवाजवळ हात जोडते आणि म्हणते देवी आई प्रतिमा आत्याला सुखरूप ठेव. आणि प्रेक्षकांनो आजचा भाग इथेच संपतो आणि आता उद्याच्या भागात आपल्याला पाहायला मिळणार आहे की सायली पोचली आहे तिथे प्रतिमाजवळ आणि आता तिथे प्रियासुद्धा असते आणि आता सायलीसुद्धा रडत असते आणि प्रतिमाला म्हणते की प्रतिमा आत्या मी तुम्हाला काहीही होऊ देणार नाही. आणि त्यानंतर बघा प्रेक्षकांनो, हा जो असतो महिपत हा साक्षीला म्हणत असतो की तो बारका सुभेदार गायब आहे, म्हणजे आपलं काम झालेलं आहे. आणि त्यानंतर बघा पहिले प्रताप आणि कल्पना गाडीच्या बाहेर निघतात आणि हा महिपत आपला शाण मारत असतो त्यांच्यासमोर आणि म्हणत असतो तुम्हाला माझ्याशी बोलायचं नाही का, पण मी तुमचं स्वागत एकदम थाटात करणार. आणि तितक्यात महिपत आपला हात समोर करतो प्रतापसाठी, पण तिथे आता अर्जुन आणि सायलीची एंट्री होते आणि अर्जुन म्हणतो की thanks for the warm welcome आणि तुम्ही कितीही आडवे आलात ना तरीही आमचं काहीही वाकडं करू शकणार नाही, असं उद्याच्या भागात आपल्याला पाहायला मिळणार आहे. म्हणजे आता नेहमीसारखा या प्रिया आणि नागराजचा प्लॅन आणि महिपतचा सुद्धा फ्लॉप झाला आहे आणि महिपतचा चेहरा पडला असतो. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया उद्या एका नवीन एपिसोडसोबत, तोपर्यंत एन्जॉय आणि धन्यवाद.